नमस्कार, माझं नाव स्वानंद चिंतामणी कुलकर्णी, राहणार शिरोळ. सतेज काव्य मंचा अंतर्गत माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्रावण. अवनी चरणी बांधून जाई, अवनी चरणी बांधून जाई लखलखणारे हिरवे पैंजण. अवनी चरणी बांधून जाई लखलखणारे हिरवे पैंजण. सूर सृष्टीचा छेडून जातो हिरवा गार ओला श्रावण. बीजे निजली आत भुईच्या त्यांचे छप्पर गळके करतो. बीजे निजली आत भुईच्या त्यांचे छप्पर गळके करतो. कुठे मातकट पाणी सांडे, कुठे उन्हाची किरणे भरतो. ऊन पाऊस असे गुंफून इंद्रधनुचे रेखत रिंगण. ऊन पाऊस असे गुंफून इंद्रधनुचे रेखत रिंगण. सूरसृष्टीचा छेडून जातो हिरवा गार ओला श्रावण. वाट पाहती कळ्या कधीच्या रुसून बसल्या वेलीवरती. वाट पाहती कळ्या कधीच्या रुसून बसल्या वेलीवरती. श्रावण आला कळल्यानंतर मनात जागते अलगद प्रीती. फुले फुलवतो मने झुलवतो करुनिया प्रेमाची गुंफण. फुले फुलवतो मने झुलवतो करुनिया प्रेमाची गुंफण. सूरसृष्टीचा छेडून जातो हिरवागार ओला श्रावण. कधी निळेसे कधी सावळे, कधी निळेसे कधी सावळे रंग ढ ढगांचे क्षणी बदलतो. गडद अंधार करून जगाला कधी अवेळी गाढ निजवतो. मऊ शेकडो झाऱ्यामधून सडा टाकतो करतो शिंपण. मऊ शेकडो झाऱ्यामधून सडा टाकतो करतो शिंपण. सूरसृष्टीचा छेडून जातो हिरवागार ओला श्रावण. हिरवी हिरवी दिसू लागते सभोवताली ही वनराई. हिरवी हिरवी दिसू लागते सभोवताली ही वनराई. आनंदाने नाचे सृष्टी हसते गाली काळी आई. हिरव्या पानी अलगत साचे श्रावण मासी आनंदी क्षण. हिरव्या पानी अलगत साचे श्रावण मासी आनंदी क्षण. सूरसृष्टीचा छेडून जातो हिरवागार ओला श्रावण. आता आपल्या फुलतो आहे, आता आपल्या फुलतो आहे पत्ता त्याचा विसरून गेलो. आता आपल्या फुलतो आहे पत्ता त्याचा विसरून गेलो. हिरवाईने नटलो होतो कळण्याआधी वठून मेलो. आता आपल्या फुलतो आहे पत्ता त्याचा विसरून गेलो. हिरवाईने नटलो होतो कळण्याआधी वठून मेलो. असे होण्याआधी हो, असे होण्याआधी हो हरिचरणी खरे समर्पण. असे होण्याआधी हो हरिचरणी खरे समर्पण. आणि गवसू दे प्रत्येकाला सदाबहारी अंतश्रावण. आणि गवसू दे प्रत्येकाला सदाबहारी अंतश्रावण. धन्यवाद. माझी कविता आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.